पूरा तेरा बॉल, पूरा तेरा बॉल, पूरा तेरा, पूरा तेरा. जेव्हा स्क्वॉड जे आहे वाढत वाढत चालला, आता प्रत्येकाच्या घरी आम्ही चाललो तर सगळे आपल्या जोडून राहिले. तर बंदा स्क्वॉड बघू शकता. मी एकटो होतो तेव्हा, तर आता पूर्ण आपले स्क्वॉड <laughs> पूरा स्क्वॉड तयार झाला आपला.
आता मी पण आहे सोबत.
South Africa player, South Africa player, South Africa player, south भरला, आता भरला, भरला. लाव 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 शेरी लाव. आठ, आठ, टाक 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 टाक. गोटमार बोरी पाहायला आलो आणि इथं गोटे मारायचा कार्यक्रम जे आहे ते पहिलंच संपला म्हणते 12 वाजेच्या आत. तर आम्ही लेट आलो. तर आता फक्त आम्ही इथंही भाऊजीचे पैसे अटकले वा, पैसे पाठव. डोकं खाजवत आहे भाऊजी आता. नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? आपल्या ब्लॉग तुमचं हार्दिक स्वागत आहे. आणि आज holi आहे, तर तुम्हाला होळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि आपले दादाजी आहे मस्त लेटून आहे आणि आपली तनू का करताय का बसून आहे. तर त्यांनी holi खेळली. तर आता चक्की लावली तर दोघा जणांना holi खेळून घेतली. तर आज आपण जाणार आहोत गोटमार बोरीला, तिथं गोटे मारले जाते म्हणते एकमेकाशी. तर आपण ते बघण्यासाठी जातो आणि कधी बघितलं नाही तर ते आता पाहायला चाललो मी. तर कसं आहे तिथं, तर तिथं कोणतं तरी एक मंदिर आहे, ते कोणतं मंदिर आहे दादा? काहीतरी मंदिर आहे ते मला माहीत तर नाही, तर तुम्हाला नंतर सांगतो मी. तर मी फर्स्ट टाइम चाललो तिथं आणि तुम्हाला ब्लॉग एंडिंगपर्यंत पाहायचा आहे. तिथं दगड कशा मारले जाते, कोणाला दगड मारले जाते ते तुम्हाला दाखवणार आहोत. तर भेटू नंतर, मी फ्रेश वगैरे होतो, आत्ता उठलो आणि ब्रश वगैरे करत आहोत. तर आपला ब्लॉग चालू केला मी. तर हे बसून आहे दोघे जण मस्त, तर बघू शकता मस्त झोपते. तर ब्रश करतो मग भेटतो तुम्हाला. बाहेर निघलो तर दादीनं दादाजी मस्त holi खेळली होती. पा पहिलेच कलर लावून आहे म्हणजे कणिक ती welcome ते हे लावली होती, चक्की लावली होती. तर हे खेळले holi. तर आपल्या किट्या नवीन वाला गाईला पिल्लू झाला आपल्या, बघू शकता मस्त स्मार्ट आहे तुमच्यासारखं, तर दादीसारखं स्मार्ट आहे. आणि कलर कोण लावला तुले?
अरे दादा
कलर कोण लावला? दादाने लावला. दादाजीने कलर लावला आणि दादाजी तर भरवलं नाही तुला. उठून पराली का तुम्ही? का उठून पराली दादाजी? <laughs> तर आता मी ब्रश करायला जातो, तर भेटतो. हे आता नाही का दादी नाही का कलर लावणार आहे, तर म्हणजे तर या तुम्हाला दाखवतो लवकर लवकर. कसं त्यांनी बसून राहते काऊन नाही का, काऊन थकल्यासारखी करते तू बॅड. तर हॅपी holi दादा, हॅपी holi. दादाले कलर लावला.
आ?
मी लावतो का?
वा, दोघांनी दोघे जण मस्त होळी खेळून राहिले आपल्या घरी. हा आणि आपल्या तन्नूले बी लावून राहिली. ते कलर नव्हे, चक्कीचं पीठ होय, चक्की पीठ होय ते दळण दळलं आणि पीठ लावून राहील दादी. तर आता मी ब्रश वगैरे करतो, तर नंतर भेटू तुम्हाला. मस्त माहोल चालू आहे, तुम्ही ब्लॉग एंडिंग पर्यंत पहा. आज मी तुम्हाला पूर्ण दाखवणार ते गोटे कोणाला मारते आणि कोणाला नाही, तर कोणाला गोटा लागते, तर तिथं गोटा वगैरे लागला कोणाले तर ते आपले मयत कशी निघते तसं केल्या जाते म्हणजे ह्या गावामध्ये. तर आपण तेच बघण्यासाठी जातो. तर मी अजून तक पाहिलं नाही, तर आता पाहायला चाललो मी. आणि तुम्ही ब्लॉग एंडिंगपर्यंत पहा, सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत ब्लॉग बघा. आपली ब्रश आणि फ्रेश वगैरे झालो मी आणि तन्नू इकडं फरशी पुसून राहिली. तर बाहेर जर गेलो मी घराच्या तर 100% शुअर मला रंग लावणी आहे. तर माझी चेहऱ्याची ट्रीटमेंट चालू असली तर मी काही बाहेर जाऊ शकत नाही आणि बाहेर गेलो तर रंग लागला समजायचा, म्हणून मी काही बाहेर जाऊन नाही राहिलो. तर होळी खेळायची खूप इच्छा आहे, पण आपल्या चेहऱ्याची ट्रीटमेंट चालू असल्याच्यानं आपण काही जाऊ शकणार नाही. इकून घे ना, असा असं असं कर ना जाबा. हे आपली तन्नूबाई होय, ते करून राहिली आपले कामं. आणि बाहेर का गेलो, गुलवार टाकला अंगावर आणि तन्नूले भरवलं कोणीच नाही, तर मला भरून टाकलं ना. आपली दादी आहे ना, दादी आणि दादाची मस्त होळी खेळून राहिली घरी दोघच जण मस्त.
काऊन कलर पीठ लावलं माझ्या बापाले म्हणते, कलर काऊन नाही आणला म्हणते आत्या.
बरोबर आहे ना, कलर काऊन नाही लावला? आत्याचा कॉल आला होता, तर मी व्हिडिओ सांग दाखवला होता, तर ते म्हणे कलर काऊन नाही आणला म्हणे, पीठ काऊन लावलं म्हणे. तर आता मी भरलोच, तर आता आपण जाऊ गावामध्ये आणि तुम्हाला दाखवतो आपल्या गावची थोडीशी होळी दाखवतो. आणि प्रवीण दादा येते, तर प्रवीण दादासोबत आपण बोरीला जाणार आहोत. ते आपला अनिकेत माहीत आहे तुम्हाला, त्याचा गाव आहे तो मूळ गाव त्याचा. तर आपण जाऊ आणि तिथं माहोल करू. आणि आता सध्या आपण आपल्या गावात जाऊ, 15-20 मिनटं पाहू आणि येऊ वापस. आता आम्ही कलर घेतला आणि आता मयूरदादा, रवी तेजा आणि आम्ही आता कलर घेऊन चाललो आता पोराकडे. पोरं एकही दिसत नाही आता, लहान राहिली का आता पोरं खेळणार आहे. आता यशवंत दादाकडे चाललो, 100 रुपयाचा कलर घेतला आणि आपण आता त्याची आता पुरा कलर नाश करून टाकू आणि पुरा माहोल करू. आता मोहन शेठ इथं आहे, तर त्याला आता पुरा कलर आहे आणि मोहन शेठ आहे आतला या बघू शकता. बाबू पा थांब ना, लावायच्या पहिलं करण शेठ कसा होता, आता कसा करण झाला पा, पुरा चेहरा बदलून गेला, पुरा साऊथ आफ्रिकाचा प्लेअर दिसून राहिला तो. तर आता आपण चाललो तर पोराईकड. थांबा ना बे, थांबा ना. तर मोहन शेठ बघू शकता, पुरा साऊथ आफ्रिकाचा लुक दिला आम्ही. तर पुरा माहोल करून राहिलो आम्ही. तर आता चालू केलं, सगळेजण घरीच होते बसून, तर मी म्हणलं चालू करा म्हणलं आपणच. तर चला पुरा माहोल करू ना, ठीक आहे ना, बस हो ना, बस. पाहिजे लागन, पाहिजे लागन, पाहिजे लागन, पाहिजे लागन. त्याले घे, त्याले घे, त्याले चटणी आलं ना.
अर्धा सांडूनच राहिला बे.
तर आता आपण चाललो आता बकऱ्यावाल्याकडे, बिझनेस वाल्याकडे, बिझनेसमॅन वाला आला तर आपला <laughs> बकऱ्या घेऊन कसा पर्यंत. तर बघू शकता तुम्ही, बिझनेसमॅन वाला आला आहे. तर त्याला आपण पुरा दुसराच कोणता South Africa, South Africa player, South Africa player, South Africa player, South Africa player Rao. Annaji, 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 आजच्या बहीण
टीका टीका.
टीका जी टीका. और एक साउथ आफ्रिका प्लेयर, और एक कालू भैया, कालू भैया, तू तर पुरा दिसत अलग दिसता बे.
गुलाल गुलाल आहे.
गुलाल आहे, गुलाल आहे. अबे बे, हे तर बुरा वाला का दिसता बे. जेव्हा स्क्वॉड जे आहे वाढत वाढत चालला, आता प्रत्येकाच्या घरी आम्ही चाललो तर सगळे आपल्या जोडून राहिले. तर बंदा स्क्वॉड बघू शकता. मी एकटो होतो तेव्हा, तर आता पूर्ण आपले स्क्वॉड <laughs> पुरा स्क्वॉड तयार झाला आपला. आता बघू शकता आपण साऊथ आफ्रिका प्लेअर पाहिला. आता तुम्हाला का जीन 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 बघू शकता, जीन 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 पुरे साऊथ आफ्रिका प्लेअर, पुरे साऊथ आफ्रिका प्लेअर. पूरा तेरा बॉल, पूरा तेरा बॉल, पूरा तेरा, पूरा तेरा, पूरा तेरा बॉल, पूरा तेरा बॉल. मोन्या मोन्या आता थोडं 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 थोडं, जास्त काही नाही, थोडं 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 थोडं. हा. अबे पूरा आफ्रिका, पूरा आफ्रिका, पूरा आफ्रिका, पूरा आफ्रिका,
पकडा.
पूरा आफ्रिका, पुरा. सॉरी, इंस्टाग्राम म्हणजे viral झालं तर जेवण झालं का तसाच दिसून राहिला कालू आपला. आज एकदम जेवण झालं का मन बरं?
नाही.
आज डब्ल्यू लागन रे, डब्ल्यू डब्ल्यू. नाली टाक, चालेल, नाली नाली टाक, नालीत नालीत चाल, नाली, अरे नाली चाल, नाली चाल, नालीत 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 बे लागन बे.
हा अबे गेट तोडला.
अबे ऍक्टिंग आहे. चुपचाप निघ, चला नालीत आता उचल. ए, तिकडे तिकडे तिकडं तिकडे, इथं नाही, इथं नाही, इथं नाही, तिकडे तिकडं बे, तिकडे बे, तिकडे तिकडं.
इथंच घे, इथंच घे, इथंच घे.
अबे वाचा.
कुठे झाली? बस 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 बस. आम्हाला गण्या सापडलं आणि गण्याची अशी होईल आता. ए, काढ मोबाईल, मोबाईल काढ, काढ मोबाईल होते. हा चल चल. बे कुठं नाही, कुठं नाही, कुठं नाही. कलर सरला बे, कलर सरले बे. भरला आता भरला, गण्या भरला. लाव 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 शिरी लाव. आठ, आठ, टाक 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 टाक. ए तडाखा. मी घरी आलो आणि आपली holi खेळणं झाली, पोरं खेळत आहे कारण की आपल्याला जायचं आहे गोटमार बोरीला. तर प्रवीण दादा स्टेशनपर्यंत आला म्हणते, तर तयारी वगैरे कर म्हणते. तर आता आंघोळ वगैरे करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. आंघोळ केलं कलर ना माझ्या चेहरा तर पुरा अलग दिसून राहिला, तर मी आंघोळ केल्यावर तुम्हाला भेटतो आणि आपण निघू आता गोटमार बोरीला जायसाठी. ते झाली आणि कलर निघला नाही, ते थोडा पक्का कलर वगैरे लावला होता तर निघला नाही. तर आता दादा येऊन राहिला, तर 5-10 मिनिटात आपण निघू बोरीला. तर तुम्हाला दाखवतो. तर ते संपलं नाही पाहिजे, तसा उशीर झाला मला. तर इकडे मी holi खेळायला गेलो तर holi खेळत बसलो, तर दादा पण उशीर आला. तर आपण जाऊ आता, फक्त भेटलं तर खूप छान होईल. तर तिथं गोटं मारण्याचा कार्यक्रम 11-12 वाजेपर्यंत असते म्हणे. तर आता जातपर्यंत किती वाजते का, तर आपण जाऊ आणि तुम्हाला दाखवतो. तुम्ही ब्लॉग एंडिंगपर्यंत पहा. आम्ही चाललो बोरीला, तर दादा वगैरे आला, तर दादा आणि मी चाललो. तर श्रीदा तिकून येते का होते का, श्रीदा गेला वर्याला. तर आपण जाऊ आता बोरीला, चला.
To the sky, the summer was alive, going to the end of time. I can see the deadline, eyes were perfectly. Is it really the end? Just like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for story. Baby, don't be sorry for me.
O guys, तर आम्ही आलो बोरीला आणि आपली गाडी पार्किंग लावतो आणि आपले बुट्टी बोरीवरून आपले भाऊजी आली आहे खास आपण बोरीची यात्रा बघायला आणि आपले सालुरीहून आली आहे, <laughs> बघू शकता तुम्ही. तर आता आम्ही आता अंदर जातो, तर माहोल करतो आणि फुल राडा दाखवतो तुम्हाला. मंदिरामध्ये आलो तर पुरा डीजे विजे चालू आहे आणि फुल माहोल. तर गोटमार बोरी पाहायला आलो आणि इथं गोटे मारण्याचा कार्यक्रम जे आहे ते पहिलं संपला म्हणते 12 वाजेच्या आत. तर आम्ही लेट आलो, तर आता फक्त आम्ही एन्जॉय करणार. तुम्ही फक्त एन्जॉय, तुम्ही फक्त ब्लॉगमध्ये बघा, हा, तर तुम्ही एन्जॉय करा. ते आता आम्ही खाली चाललो तर आम्हाला नाही का वाघ दिसला, वाघ. तर आमच्या भाऊजीला वाघ खूप आवडला आहे.
मरना तेरे को डर नहीं लगता?
<laughs> तर आता आम्ही चाललो अंदर आणि तुम्हाला व्ह्यू दाखवतो. दादा तू तसाच.
But it's for our story, baby, don't be sorry for me. Could I just be history?
भाऊजी याच्यावर बसा ना, याच्यावर. तर भाऊजी जे आहे ना आपल्या गाडीवर बसतो, मग त्या बाईकवर बसा ना.
लायसन भेटते का? बस लायसन लागते ना, लायसन लागते.
आलो आम्ही. तर आपले भाऊजी जे आपल्याला उसाचा रस चारून पिणार आहे पाच.
मी 4 ग्लास मी 4 ग्लास पितो.
अच्छा तू 4 ग्लास पे. तर आपले भाऊजी जे आपल्याला का 5 देत आहेत. हा?
5 5
हो, पाच, हो, पाच, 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 पाच.
5 5 5 5.
आम्ही पाच जणांना आपण बाहेर.
मी 10 पितो ना बे, बाहेर घेऊन झाला का भूक लागली नाही, ताण लागून सांगितलं का?
अच्छा जेवण केलं वाटतं तुझं?
5 5 ग्लास ते लवकर. 5 5.
5 जुने
पंच पाचा पाचा.
आपल्या भाऊजींना नाही का आपल्याला नाही काही उसाचा रस पाजला बरं आम्हाला पाहून गेलो तू. हा ब्लॉग नाही का दाखवायचा आहे बघ.
दादा याले फक्त घालून देजो.
आमचा उसाचा रस जे आहे भेटला आहे आणि आपले पूर्ण झाले. आपल्या भाऊजी कोण घेतले भेटले आहे आपल्याला. ए शेजदा तेजूताई पाय भाऊजीना आम्हाला उसाचा रस पाजला, उसाचा रस पाजला भाऊजीना विथ शशू दादा. चस बस. भाऊजीना पैसे पे केले, पाहून गेलो तू. बहुत पैसे, बहुत पैसे, 75 रुपये. ताई भाऊजीचे पैसे अटकले वा, पैसे पाठव. डोकं खाजूत आहे भाऊजी, आता डोकं खाजून राहिले.
Try not to catch a glimpse of me. Don't.
हा मधामध्ये प्रणव, मधात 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 पाठव.
या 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 दादा अटकला.
हा प्रणव, अगा गोटा आहे मधामध्ये, गोटा आहे.
चल या या दादा, या दादा, या दादा या.
अगा मधात गोटा आहे, अगा मधात गोटा आहे ना का? अगा मधात.
हा, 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 आला.
अरे बापरे, आला ना या, आला खरं.
जमत आहे, जमत आहे, जमत आहे. भाऊजी पडले, घुसले भाऊजी. तर आता दादा जे नाल्यातून आला, दादा जे आहे ना सेफ आला, पण भाऊजी जे आहे ना ते घुसले नाल्यामध्ये. नाल्यात घुसले.
बघू शकता चप्पल शिवता जोडा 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 बघू शकता.
चप्पल चप्पल जोडा बोला, जोडा ओला होऊन गेला, पूर्ण पुढे ओला होऊन गेला.
कलर तो आहे.
तर आता आम्ही आमच्या गाडीपाशी आलो, तर खूप फिरलो आणि जे महत्वाचं दाखवायचं होतं गोटे मारायचं, ते गोटे मारायचं पहिलंच संपलं.
आणि इथं
पूर्ण लेट झाला आपल्या ह्या याच्याकरतानी आपण लेट झालो.
संत दादाजी महाराज.
आणि आपले भाऊजी तर तेवढे दुरून आले पाहासाठी, मग त्याला सुद्धा भेटले नाही.
कोणाबाई झालं?
तुया पाय लेट.
खूप थकलो, पहाडावर चढा लागलो तेवढ्या मोठ्या 5 किलोमीटर.
आम्हाला ही मिळालं आहे
हेलिकॉप्टर.
फुकट कॅशियर पेमेंट.
आणि 2-3 चष्मे दाबले आम्ही, बस झालं.
नाही.
दादानी हेल्मेट दाबलं मोठेवालं.
मी खूपच दूर आलेला
तर ब्लॉग कसा वाटला?
आणि एक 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 का नाही खंत वाटली इथं का नाही अजिबात कोणत्याच याचं कव्हरेज नाही आहे इथं.
हा
खंत वाटली. पुढच्या वर्षी आम्ही का नाही याच्यासाठी प्रस्ताव टाकू की इथं का नाही टावर झालं पाहिजे बाबा.
पण टावर लय नुकसान झाला.
काहीच ऑनलाईन पेमेंट नाही होत तिथे.
काही पेमेंट होत नाही आणि आम्हालाच का नाही
खैरगावला पान खायला
आणि
कॅश ऑन डिलिव्हरी करावं लागते.
जायचं आहे.
पेमेंट नाही झालं तर अशा वस्तू दाबून आणायला लागते.
कॅश
पेमेंट नाही झालं तर हे हेल्मेट दाबलं, गॉगल दाबले.
हे गॉगल दाबला, गॉगल बघा याला, म्हणजे बघा याच्याकडे पहा पहा कसा दिसतो हा.
चोर चोर केळीचा चोर.
ब्लॉग कसा वाटला मला ते कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या ब्लॉग आता एंड करतो मी.
हायाबुसा.